प्रतापनगर इथं झालेल्या तरुणीच्या खून प्रकरणी फोंडा पोलिसांनी बंगळुरू इथं एका संशयिताला अटक केली आहे. फोंडा पोलिसांनी तपासचक्र गतिमान करत चोवीस तासात संशयिताला अटक केली. तसेच खून झालेल्या तरुणीची देखील ओळख पटली असून चौकशीत अटक तरुणानं महत्त्वाची माहिती दिली आहे.
नमस्कार, आयज आमी आसात ते प्रतापनगर धारबांदोडा हांगासर आनी आयज सकाळी हांगसरल्यान एक पुलिसांक कॉल आयलो की एक खंय तरी डेड बॉडी हांगासर जंगलान मेळ्ळ्या म्हणून. आनी जेन्ना पुलिसांक म्हायती मेळ्ळी, पुलीस हांगासर पावले आनी पळयले की एक डेड बॉडी हांगासर आसा जंगलान उडयल्ली आनी ती खंय तरी पंचवीस वयाच्या सकयल अशें एक चली भुरग्याची एक डेड बॉडी आसा.
बंगळुरू कर्नाटक येथील बावीस वर्षीय संजय केविन एम असे या खून प्रकरणात अटक करण्यात आलेल्या संशयित तरुणाचं नाव आहे. तर उत्तर बंगळुरू कर्नाटक येथील बावीस वर्षीय रोशिनी मोसेस एम असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. प्रतापनगर इथं घनदाट जंगलात रोशिनीची गळा चिरून हत्या करण्यात आली होती. मृत तरुणी अज्ञात असल्यानं खुनाचा छडा लावण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलं होतं. दरम्यान फोंडा पोलिसांनी तात्काळ कारवाई करत खून प्रकरणातील संशयित संजय केविनला बंगळुरू इथून अटक केली आहे. पोलिसांच्या चौकशीत संजयनं महत्त्वाची माहिती दिली आहे.
Yesterday we got a call regarding uh, body of a girl around twenty to thirty years old. Uh, body, uh, she was murdered and we found the body in Ponda area. So within twenty-four hours we were able to not only identify the victim, with where we didn't have any clue, but uh, we also were managed to uh, catch the accused. This, uh, the victim and the accused, they were actually in a relationship, and the motive is supposed to be some personal uh, issues, you know, the relationship issues, and uh, uh, the investigation, further investigation will be carried out.
Sanjay आणि रोशिनी यांचं एकमेकांवर प्रेम होतं. दोघांना लग्न करायचं होतं. लग्न करण्यासाठीच ते बंगळुरूतून गोव्यात आले होते. गोव्यात आल्यानंतर दोघांमध्ये कोणत्या तरी कारणावरून वाद झाला. यातच संजयनं रोशिनीचा खून केला अशी माहिती चौकशीतून समोर आली आहे. या खून प्रकरणात आणखीन सत्य समोर येण्याची शक्यता आहे. दोघे लग्न करण्यासाठी गोव्यात आले होते, तर नेमकं दोघांमध्ये काय बिनसलं आणि प्रियकरानं टोकाचं पाऊल उचलत प्रेयसीचा खून का केला याबाबत चौकशीतून माहिती समोर येण्याची शक्यता आहे. दरम्यान पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.